CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गावातच मोफत केवायसी करा, कष्टकरी संघाची तहसीलदारांकडे मागणी, अन्यथा आंदोलनाचा इशारा. शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी गरजेचे असलेले आधार प्रामाणिकीकरण केवायसी प्रक्रियेमुळे ग्रामीण भागातील शेतकरी व मजुरांना आर्थिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. ही समस्या लक्षात घेता कष्टकरी संघाचे अध्यक्ष सागर पनाड यांनी तहसीलदारांना निवेदन देत गावागावातच मोफत केवायसी करण्यासाठी महसूल कर्मचाऱ्यांमार्फत मोहीम राबवण्याची मागणी केली आहे. सध्या पीएम किसान, संजय गांधी निराधार, भारत गॅस, बँक केवायसी अशा अनेक योजनांसाठी लाभार्थ्यांना शहरात जाऊन केवायसी करावी लागते. या प्रक्रियेत कोणतेही अधिकृत शुल्क नसताना 200 ते 250 रुपये वसूल करण्यात येत आहेत, असा आरोप कष्टकरी संघाने केला आहे. त्यामुळे आर्थिक, शारीरिक व मानसिक त्रास वाढत आहे. कष्टकरी संघाने निवेदनात म्हटलं आहे की महसूल विभागात कर्मचारी गावागावात जाऊन मोफत केवायसी करतील असा लेखी आदेश 7 दिवसांच्या आत निर्गमित करावा, अन्यथा कष्टकरी शेतकरी व शेतमजुरांना घेऊन मोठ्या प्रमाणावर तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही देण्यात आला आहे. निवेदनावर अध्यक्ष सागर पनाड यांच्यासह भाऊराव भालेराव, गजानन भानापुरे, महिपंत वाणी यांच्या स्वाक्षऱ्या असून कष्टकरी जनतेच्या न्याय मागणीसाठी होणाऱ्या या आंदोलनामुळे कुठल्याही पेच प्रसंगात निर्माण झाल्यास तहसीलदार जबाबदार राहतील, असं निवेदनात स्पष्ट नमूद करण्यात आले आहे. संघाने शेतकऱ्यांच्या व कष्टकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढा उभारण्याची तयारी दर्शवली असून प्रशासनाने लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी होत आहे. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.